नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. विदर्भासह मराठवाड्यातील या भागात हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट. विदर्भासह मराठवाड्यातील या भागात विजांचा कडकडाट आणि जोरदार पाऊस असा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. गेल्या 24 तासापासून देशातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यांसह काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि पावसाचा अनुभव आला आहे. महाराष्ट्रातही पहाटेच्या सुमारास अनेक जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली असून काही भागात विजांचा आणि वाऱ्याचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. शुक्रवार दिनांक 25 एप्रिल ब्रह्मपुरीत 45.9 अंश सेल्सिअस इतके उच्च तापमान नोंदले गेले. उष्णतेच्या तीव्र लाटेमुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. आगामी काही दिवसात महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये तापमानात घसरण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे काहीसा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. तसेच आज रविवार 27 एप्रिल रत्नागिरी, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, जालना, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी नांदेड, लातूर, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, वाशिम, यवतमाळ, वर्धा तसेच नागपूर या भागातही हवामान बिघडण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच गोंदिया या जिल्ह्यामध्ये गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी हवामानाच्या बदलत्या परिस्थितीचा विचार करून योग्य ती काळजी घ्यावी असा सल्ला देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.